दरम्यान प्रवीण दरेकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेला उत्तर दिलेलं आहे.
अशा प्रकारचं चित्रविचित्र बोलल्याशिवाय मला वाटतं त्यांना चालत नाही. भाजपचा द्वेष एवढा पराकोटीचा आहे आणि जनता त्यांच्यापासून आता खूप दूर गेलेली आहे. अब्दुल्ला के शादी में बेगाना दिवाना, तसं दुसऱ्याच्या आनंदात ठीक आहे, त्यांना स्वतःचं काय झालं त्याचं सांगायला, त्याच्यावर बोलायला वेळ नाही. म्हणजे खरं म्हणजे पक्षाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. नोटापेक्षा कमी मतं मिळाली गोव्याला, तशाच प्रकारे जाऊन आणि सगळीकडे मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात बैठका. त्यामुळे सपाला काय मिळालं, दुसऱ्याला आपला काय मिळालं, आपल्याला काय मिळालं ते सांगा.
गुजरातनंतर आता मुंबईतही शाळेत भगवद्गीता शिकवण्यावरून राजकारण रंगण्याची शक्यता आहे. यापूर्वीच भाजपच्या नगरसेविका योगिता काळे क्षमा करा योगिता कोळी यांनी शालेय विद्यार्थ्यांना भगवद्गीता शिकवावी अशा ठरावाची सूचना मांडली होती. मात्र या ठरावाच्या सूचनेकडे शिवसेनेनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप भाजपकडून करण्यात येतोय. दरम्यान पालिकेवर आता प्रशासक नेमले गेलेत, त्यामुळे प्रशासकांनीच आता शाळेतील भगवद्गीता पठणाबाबतच्या ठराव सूचनेवर निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात येते आहे.
स्टँडिंगमध्ये तीनशे सत्तर अर्थ संकल्पामध्ये त्यांनी जो प्रस्ताव त्वरित मान्य एका सभेत त्वरित मान्य केला, पण महानगरपालिकेच्या शालेय मुलांना भागवतगीता पठण करण्याचा हा प्रस्ताव त्यांनी पटलावर पण आणला नाही. हा माझा आक्षेप आहे त्यांच्यावर. मला असा आरोप करायचा आहे की त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रस्ताव पटलावर आणला नाही, कारण की हा प्रस्ताव भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविकाचा आहे म्हणून घेतला नाही, की त्यांचा आघाडी सरकारच्या वर काय परिणाम होईल म्हणून हा प्र-, प्रस्ताव आणला नाही.
पिंपरी चिंचवडमधून बातमी आहे. फडणवीस वाहतूक कोंडीमध्ये अडकले. पिंपरीमध्ये देवेंद्र फडणवीस गेलेले आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते प्रवीण देवेंद्र फडणवीस हे पिंपरीमध्ये गेलेत आणि ते नेमके वाहतूक कोंडीमध्ये अडकले. तब्बल एक तास देवेंद्र फडणवीस यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. वाहतूक कोंडी दूर करण्याकरता मोठी कसरत करावी लागते आहे. मात्र देवेंद्र फडणवीसांचा ताफा वाहतूक कोंडीमध्ये अडकला आणि तो थोडा थोडका नाही तर एक दीड तास अडकला.
हे सूरज गाडी की
ते तुकाराम बीज सोहळ्याला गेलेले होते आणि तिथून परतीच्या मार्गावर असताना वाहतूक कोंडीमध्ये अडकले.
कालवा.
ट्रॅफिक जॅम झालं, त्यांचा ताफा अडकला आणि साधारणपणे एक तास या ट्रॅफिकमध्ये त्यांना अडकून राहावं लागलं.
सूरज कोण आहे बघ, दिसतंय का? सूरज ही आहे का?